नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आगरी समाज प्रबोधन संस्था आणि श्री साईबाबा सामाजिक संस्थेतर्फे आज मोफत आगरी वधूवर परिचय मेळावा सोनारपाडा येथील साईबाबा मंदिरात आयोजित करण्यात आला होता. यामध्ये नव्वद मुलांचा तर पस्तीस मुलींचा सहभाग होता. पंचेचाळीस मुलामुलींच्या मिटिंगा झाल्या. यातील काही विवाह नक्कीच जुळून येतील असा आत्मविश्वास आयोजकांनी व्यक्त केला. यावेळी दोन लग्नाची सामुदायिक विवाह सोहळ्यात नोंदणी करण्यात आली. आगरी समाज प्रबोधन संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या वधूवर मेळावा यशस्वीतेसाठी अध्यक्ष गंगाराम शेलार, सचिव काळू कोमास्कर, हरिभक्त पारायण प्रकाश म्हात्रे महाराज, हरिभक्त पारायण हनुमान पाथिक महाराज, दयानंद म्हात्रे, पद्माकर पाटील, ॲडव्होकेट तृप्ती पाटील, शशिकांत पाटील, संदीप पालकरी, रमेश टावरे, रामचंद्र भोईर, महेश संते, मारुती गायकर, रमेश कराळे, हनुमान पाटील, राम म्हात्रे आदींचे मोलाचे सहकार्य लाभले.
शहरीकरणामुळं आगरी समाज जो पूर्वी खेडेगावामध्ये राहायचा तो आज शहरीकरणामुळं वेगवेगळ्या टॉवर्समध्ये राहतो आहे, सगळ्या ठिकाणी राहतो आहे, त्यामुळं विखरलेला आहे. आणि पूर्वी कसं खेडेगावात राहायचे म्हणून सगळे वधूवरांचा पत्ता ताळमेळ मिळत होता, पण आज तो मिळत नाही. आणि शुद्ध हेतू एकच का सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्या वधूंना वरून वरांचा शोध मिळावा आणि वरांना वधूचा शोध मिळावा, हा मुख्य हेतू. आणि आज आगरी समाजाचा खर्चाचा जर ताळमेळ बघितला तर अतिशय वाढत वाढलेला आहे आणि त्यामुळे भले जमीन विकावी लागली तरी चालेल, पण अगोदरच्या जर झालं त्याच्यापेक्षा तेजस्वी म्हणजे उच्च प्रतीचा करीन. जी कुठेतरी गैरसमज आहे तो सगळ्यांचा दूर करावा आणि त्यासाठी जमीन विकायची गरज नाही, कुठून कर्ज काढायची गरज नाही. आणि त्यासाठी आगरी प्रबोधन संस्थेतर्फे हा चाललेला उपक्रम सगळ्यांनी एकत्र येऊन आगरी वधूवर परिचय मेळावा घेऊन आणि याच्यामध्ये जी लग्न ठरतील ते तीस एप्रिल रोजी वधूवर मेळावा, आगरी वधूवर मेळावा ठरलेला आहे. आणि त्यासाठी आमचे माजी आमदार राजू पाटील साहेब यांनी प्रत्येकी एक लाख रुपये देण्याची कबुली आणि देतात ते. आणि त्याचप्रमाणे काही त्यांना घर सामानासाठी, आपल्या प्रपंचासाठी उपयोगी वस्तू त्यासुद्धा दिल्या जातात. आणि लग्न पण अगदी व्यवहार म्हणजे विधियुक्त केले जातात आणि कुठल्याही प्रकारची कमतरता राहत नाही. सगळे सगळे आयटम व्यवस्थित आपल्या संस्कृतीप्रमाणे केले जातात. आणि त्यासाठी आगरी समाजाला कुठेतरी एक चांगली दिशा मिळावी आणि व्यर्थ असा फालतू खर्च नको, आणि त्यासाठी आमचा हा प्रांजळ प्रयत्न आहे. एक रुपया भरायची गरज नाही, त्यांनी फक्त इथे एकत्र येऊन आणि आपला जो संस्कार आहे तो पूर्ण करायचा आहे. एवढं.
आज सोनारपाडा इथे आम्ही अ, आगरी समाज प्रबोधन संस्था आणि आगरी गुण गुणगौरव समिती या संयुक्त असा एक अ, वधूवर परिचय मेळावा भरवलेला आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद आहे. पण एक खेदजनक गोष्ट आहे की इथे मुलींची संख्या आता कमी होत चाललेली आहे आणि मुलांची संख्या जास्ती आहे. पूर्वी पी- चित्र असं होतं की मुलांची संख्या कमी असायची, मुलं इच्छुक नसायचे, पण आता मुलांची संख्या खूप दिसते आहे. मुलींची संख्या अ, जसं जन्मप्रमाण कमी झालेलं आहे म्हणून हा परिणाम याच्यावरती दिसत आहे. ते थोडंसं अ, वाईट चित्रण आहे आपल्या समाजाचं. पण जो काही आता आम्ही या माध्यमातून एकमेकांचा परिचय करून देण्याचा प्रयत्न करतो आहे की जे विवाह इच्छुक आहे, की ज्यांना एका दिवशी घरून निघालो की दहा बारा मुली बघायचं असतात, गाडीचा खर्च होतो, मुलीकडच्यांना सुद्धा खर्च करावा लागतो. प्रत्येक वेळेस मुलगा आला, त्याचे नातेवाईक आले सोबत की त्यांच्यासाठी कोल्ड्रिंक्स आहे, काय ड्रायफ्रुट्स, फ्रुट्स असं सगळा खर्च करत असतात. तर हा इथे असा आम्ही अ, आयोजन केलेलं आहे की एक एकाबरोबर तुम्हाला अनेक मुली आणि मुलांची स्थळं बघायला मिळतात. ते समक्ष आलेले असतात, त्यांचे नातेवाईक असतात, एकमेकांचा संपर्क करता येतो आणि अ, जर प्रोफाईल एकमेकांचे जुळले तर ते अ, लग्न त्यांचं जमू शकतं. या उद्देशानेच आपण हा प्रयत्न करत आहोत की ही आता एक काळाची गरज झालेली आहे की हा जो काही अ, खर्च आहे तो सुद्धा टाळता येऊ शकतो आणि एकाच जागेवरती एवढी लोकं एकत्र भेटू शकतात आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हे सगळे सोहळे होत असतात. तसंच आम्ही हा अ, सोहळा परिचय मेळावा आयोजित करण्याचं कारण की इथून काही लग्न जमली तर आम्ही सामुदायिक विवाह सोहळा करत आहोत तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला. तर तिथे सुद्धा आम्ही अशी आत्तापर्यंत अकरा लग्न जमलेली आहे. तर ही अ, अजून आम्ही लोकांना आवाहन करत आहोत की कुठलाही असा अ, दिखावा न करता त्याच पद्धतीचं लग्न आम्ही तीस एप्रिलला लावणार आहोत. हे आमचं चौथं वर्ष आहे. एक वर्षी अकरा लग्न जमली, नऊ लग्न जमली, आ, सहा लग्न जमली. आता यावर्षी आ- पुन्हा अकरा लग्न आतापर्यंत जमलेली आहे, अकरा वाढण्याची शक्यता आहे. तर हा प्रतिसाद जो मिळत आहे तो अतिशय चांगला आहे. तर अ, माझं सगळ्या आगरी समाजाला हे आव्हान आहे की वायफळ खर्च किंवा दिखावा न करता या अशा सोहळ्यामध्ये आपलं लग्न करून सामील होऊन आपल्या समाजाला एका एक पाऊल पुढे प्रगतीकडे नेण्यात यावं.
आजच्या या आगरी वधूवर सूचक अ, परिचय मेळाव्यामध्ये अ, सगळ्यांची एक विनंती मला थोडंसं आगरी भाषेमध्ये बोलेन मी ते अ, आमच्या समाजात जर पोऱ्या बघायला येवाचा असला, वर येवाचा असला तर पोरीला सकाळपेक्षा तयार होऊन राहायला लागते. परत काजू बदाम आणा, फल फ्रूट आणा, त्या जेवून जा. तिच्या मंगारी अजून एक बाई असते. आवरा सगळा टाईम म्हणजे अर्धा दिवस तरी एक पोरगा बघायला यावाचा असला तर जातो. इथं या ठिकाणी एका टायमाला कमीत कमी पाच सहा पोरं एका टायमाला बघतात, म्हणजे भले थोडासा अंतर असते पण एक पोऱ्या बघून गेला का लगेच बिजा बघते, चर्चा होते. ते एका टाइम शिवाय ती पोरगी बराच टाईम आपल्यासमोर उभी असतं, तर तिला तिचं ब- चालणं, बोलणं, फिरणं सगळं आपल्याला बघायला भेटते एका टायमाला. त्याच्यामुळे यो वधूवर मेळावा जो आगरी समाज प्रम आगरी समाज प्रबोधन संस्था आणि ही जी गुणगौरव समिती आहे यांच्या मिळून जो केलेला आहे, याचा उद्दिष्ट एकच, एके ठिकाणी पाहिजे तेवढी पोरं बघा, पाहिजे तेवढ्या पोरी बघा, त्यांच्या पसंत करा. पसंत झाली तर अजून जो सामुदायिक विवाह सोहळा आहे त्यात कमी खर्चाने येऊन, खर्च नाहीच जवळजवळ, पण मजेत लग्न करा, याच्यासाठी हा सगळा खटाटोप आमच्या इथं जवरी माणसं आणि कमिटीन, मग तो अध्यक्ष असो, खजिनदार असो, सचिव असो, पाण्याच्या बाटल्या वाटण्यापासून, जेवणा वाढण्यापासून सगळी कामं करतात. ही आवरी जर ही माणसं आवरा प्रयत्न करतात तर आपल्या समाजांच्या लोकांनी त्यांना प्रतिसाद द्यावा आणि या कार्यक्रमामध्ये सह सहभागी होऊन आपला अमूल्य वेळ या ठिकाणी द्यावा, एवढंच मी सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
नमस्कार, मी डॉक्टर शोभा पाटील, आगरी समाज प्रबोधन संस्था. ही आमची आगरी संस्था ना, आगरी मुला मुलींची आम्ही लगीन लावता आणि त्यांनी तुम्हाला काहीच खर्च होणार नाही. उलट आम्ही तुम्हाला आमचे राजू पाटील दादा एक लाख रुपये तुम्हाला देतात. त्याचं स्वरूप कसं असतं तुम्हाला सांगता. त्याच्यासाठी आम्ही इथं मेलावं बनव भरवता. इथं सगळी जी लोक, सगळी कोणी वकील आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, मग आमचे महाराज आहेत, सगळी मोठी मोठी समाजांची लोक इथं एकत्र येऊन तुमच्यासाठी काम करतात. तुमच्या पोरांची लगीन जमावं म्हणून काम करता, तुमच्या पोरांची लगीन फ्रीमध्ये व्हावं म्हणून काम करता. तुम्ही जमिनी विकू नका, तुम्ही कर्ज काढू नका, तुम्ही कर्जबाजारी होऊ नका म्हणून आम्ही इथं संडे रविवार असून आमचा किमती वेळ तुम्ही देता. तुम्ही आमच्यासाठी क करता? तुम्ही साधी लग्न पण आमच्या इथं रजिस्टर करत नाही. आमचं पंचवीस लग्न करायचा मोठो विचार, पण आतापर्यंत आम्हाला फक्त अकरा लग्न जमव जमवता आले आणि त्याच्यासाठी तुमचा आम्हाला प्रतिसाद पज तुम्ही आमच्या पाठीशी तुम्ही पण उभी राहा ना, आम्ही तुमच्या पाठीशी उभी राहता. लग्नाचे आवरा खर्च वाचता. आता मुलाला का करायचं असतं, नवरा घेऊन आपण जातो तर तुम्ही नवरा घेऊन इकडे या ना, फक्त आम्ही आवराच सांगता. अरे पोला पापरीपासून आम्ही सगळी तुमची सोय करता. पोला पापरी झाला, नवरा पास्तनी पडला तर नवऱ्याची मिरवणूक घेऊन त्याच्यासाठी बँड असतं आमच्या इथं, मिरवणूक घेऊन सगळी लोक इथं येतात. त्याच्यानंतर मोठा स्टेज असतं, ऑर्केस्ट्रा असतं, welcome drink पण असतं. तुमच्या घरात पण कवा कवा नसेल, आमच्या इथं welcome drink असतं. आम्ही ऑर आम्ही तुम्हाला आईस्क्रीम देतो आणि जेवण पण आमचं एवढं भारी असतं, येऊन बघा आणि जेवून पण बघा न. परत स्टेजवर गेल्यावरती तुम्हाला कसलीच काही गरज नाही करायची, का होमची तयारी करायची, का भटजीला शोधा, का तुम्हाला लग्न लावासाठी काय करा, सगळं आम्ही करतो. तरी पण तुम्ही आम्हाला आमच्या पाठीशी उभी करणारच नाही असं आम्हाला जरासं वाटतं. म्हणून जवरी लग्न इथं रजिस्टर होतील आपल्या समाजाची, तेवढं आपल्या समाजाचं नाव होल ना. आम्ही आगरी समाजासाठी ना आगरी मुला मुलींसाठीच करताव. इतर समाजाचे तर आम्हाला जाम फोन येतात, पण आम्हाला आपल्या समाजासाठी काहीतरी करायचा नाही ते आपल्या समाजाची लोक एकत्र आल्यात आणि आपले कार्यक्रमासाठी आपले समाजाचीच लोक आपल्याला मदत करतात. आपले समाजाची लोक आपण हसताव, आवरा खर्च करतो, पण हीच लोक आपल्याला सुद्धा त्यांच्या मुला मुलींना पण खर्च करतात, आपल्यासाठी सुद्धा खर्च करतात आणि आपल्याला मदत करतात. आणि आता विवाह सोहळा, आता तुम्ही ताईंनी आपल्याला सांगला काजू आणा ना, बदाम आणा ना, कोल्ड्रिंक आणा ना, एक अख्खा दिवस त्यांच्यासाठी मोकळा करा. पण इथे एवढी पोरं आल्यान, एवढी पोरी आल्यान, तुम्हाला दहा पोरं बघायला भेटतात, तुम्हाला दहा पोरी बघायला भेटतात, त्यांचं शिक्षण सगळे एका वेळीच होतं, तुमचा कवरा टाइम वाचतं. मग ह्याच्यात सुद्धा काही काही यायला नकार देतात, पण इथे या तुम्ही सोहळ्यामध्ये सहभागी व्हा, आमच्या विवाह सोहळ्यामध्ये सहभागी. आणि दुसरी एक गोष्ट, आमचे माजी आमदार राजूदादा पाटील प्रत्येक जोडप्याला एक लाख रुपये देतात. तुमचं आम्ही लगीन पण फ्री करून देतो आणि वर्ष तुम्हाला आम्ही पैसे पण देतो. तर माझी अशी विनंती हो तुम्हाला, आपले समाजाला, आपले सगळे लोकांना या या लग्नामध्ये सहभागी व्हा आणि आपले समाजाचं नाव रोशन करा. आणि तुम्ही जेवढा आम्हाला प्रतिसाद द्याल तेवढा आम्ही अजून लग्न करू. पंचवीस का तुम्ही बोलाल तर आम्ही पन्नास लग्न करू. राजूदादा पाटील पन्नास लोकांना पण एक लाख रुपये द्यायला तयार आहेत. तर या आणि सहभागी व्हा. ही माझी तुम्हा सगळ्यांना कलकलीची नम्र विनंती आहे. जागा विकू नका, कर्ज काढू नका आणि धूमधमाक्यात उगाचच लग्न लावून कर्जबाजारी होऊ नका. आमचे काळूदादा कोमस्कर एवढी मेहनत घेतात, एवढे समाजाचे लोक एवढी मेहनत घेतात, आम्हाला प्रतिसाद द्या. जय महाराष्ट्र, जय आगरी. धन्यवाद.
आज डोंबिवली पूर्वमधील सोनारपाडा गावाजवळील श्री साईनाथ मंदिरजवळ वधूवर सूचक वधूवर मेळावा आगरी समाज प्रबोधन संस्था या संस्थेने आयोजित केला आहे. या संस्थेला अतिशय प्रतिसाद वधूवरांकडून मिळालेला आहे. अतिशय सुंदर इथे सोय केलेली आहे. परंतु या धकाधकीच्या जीवनामध्ये आज लग्न जमू नये हे वधूवरांच्या परिवाराला, मालकाला हे शक्य होत नाही. त्याच्यामुळे वधूवर सूचक मंडळाद्वारे जी लग्न जमतात ही सामुदायिक समाजातून ही लग्न जमत असतात, त्याला भरभरून समाजाचा प्रतिसाद मिळतो. प्रतिसाद मिळाल्यानंतर ही लग्न भव्य दिव्य अशी सामाजिक चळवळीतली लग्न होतात. आत्ताच्या युगामध्ये जमिनी विकून, आत्ताच मॅडमने सांगितले, जमिनी विकून कर्ज काढून लग्न करू नका. त्याला कारण असं आहे की आज शहरीकरणामुळे खर्ची खर्चाच्या दृष्टीने पाल्याला पाल्याच्या मालकाला किंवा परिवाराला जमत नसल्यामुळे अडीअडचणीच्या काळामध्ये वधूवर सूचक मंडळाद्वारे जी कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमाला भरभरून समाजाने प्रतिसाद द्यावा एवढं बोलून मी या आगरी समाज प्रबोधन संस्था तसेच माझे मित्र काळू कोमस्कर यांना व गंगाराम शेलार यांना व या संस्थेचे सर्व सदस्य यांना मी शुभेच्छा देतो व सहभागी होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
आपला आगरी समाज.
वधू क्रमांक एक येऊन आपली परस्पर बोलणी मीटिंग हॉलमध्ये करून घ्यावी.
मी दयानंद आनंद म्हात्रे. आज आगरी समाज प्रबोधन संस्थेमार्फत व साईबाबा सामाजिक ट्रस्टतर्फे आगरी वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे.
वर क्रमांक अठरा हे जात आहेत एकोणसाठ शहाऐंशी
आज तुम्ही बघताय, जवळजवळ नाही नाही करताना शंभरच्या आसपास व वर आलेले आहेत आणि पन्नास ते साठ वधू आलेले आहेत.
ऐंशी क्रमांक वधू.
म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला समाजाकडनं लाभत आहे आणि याचं श्रेय आमच्या आगरी समाज प्रबोधन संस्थेला भेटत आहे. आता आपल्या या अ, या वर्षात आगरी समाज प्रबोधन संस्थेमार्फत दोन वधूवर मेळावे आम्ही आयोजित केले, कारण पहिल्या याच्यात प्रतिसाद भेटला आणि त्याच्यात सात लग्न जमली आणि दुसऱ्या याच्यात पण लग्न जमतील, कारण नाही नाही करताना आज कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस मीटिंग झालेले आहेत आतापर्यंत.
वधू क्रमांक सत्तर, वर क्रमांक पंच्याऐंशी. पंच्याऐंशी वाल्यांना वधू क्रमांक सत्तर यांच्याशी मीटिंग करायची आहे.
त्याच्यात कमीत कमी एक अ, पाच सात लग्न त्याच्यात पण जमतील आणि हाच प्रतिसाद राहिला तर आम्हाला या प्रतिसादातनं जो वधूवर परिचय मेळावा आणि आगरी समाज प्रबोधन स संस्थेतर्फे आगरी अ, समाज अ, अ, मे अ, अ, काय बोलतात, आगरी समाज अ, मेळावा होणार आहे, अ, लग्न सोहळा होणार आहे, त्यात ते सहभागी झाले तर चांगल्यात अ, चांगले होऊन जाईल.
वधू क्रमांक सत्याऐंशी असेल तर त्यांनी व्यासपीठाकडे येणे. वधू क्रमांक सत्याऐंशी एट सेवन आलेल्या सर्व वधूवर सूचक मंडळात वधूवर सूचक मंडळात आलेल्या सर्व बंधू भगिनींचं हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
त्यासाठी या- जेवढ्यांनी लग्न जमलेले आहेत त्यांनी यावे एवढीच अ, इच्छा त्यांच्याकडनं मी अ, व्यक्त करतोय. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.